त्यात फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे त्या डॉक्टर महिलेने जे काही तिच्या हातावर लिहिलेलं आहे ती तिचीच हँडरायटिंग आहे या संदर्भात निष्पन्न झालेला आहे, तसा रिपोर्ट आलेला आहे. दुसरा जो काही विषय या ठिकाणी त्यांनी मांडला की हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी दबाव आणला का, तर मुळामध्ये या सगळ्या केसमध्ये हे जे पोलीस अधिकारी बदने आहेत या बदनेंचं नी एक प्रकारे जी काही आता आपल्याकडे माहिती आलेली आहे, चॅट्स आलेले आहेत, त्या सगळ्या ह्याच्यात तिची फसवणूक करून आणि शारीरिक शोषण केल्याचं आपल्याला लक्षात येत आहे बदनेंनी. आणि त्यातनं मग म्हणजे लग्नाचं आमिष दाखवणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यात लक्षात येतात. आणि त्यातनं नंतर मात्र वेगळी भूमिका या बदनेंनी घेतलेली दिसते. एक प्रकारे तिचं शोषण त्यांनी केल्याचं लक्षात येतं. आणि दरम्यानच्या काळामध्ये जी काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे, कारण ती मेडिकल ऑफिसर होती, तर मेडिकलमध्ये ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक होते त्यावेळेस तो अटकेकरता फिट आहे की नाही या संदर्भातला रिपोर्ट घ्यावा लागतो. तर अशा प्रकारचे काही रिपोर्ट्स हे त्या डॉक्टर महिलेने अनफिट दिले आणि म्हणून पोलिसांनी एक मोठं पत्र हे त्यावेळी त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठांना लिहिलं की बाबा अत्यंत महत्त्वाच्या गुन्ह्यांमधले हे सगळे गुन्हेगार आहेत आणि यांना अनफिटचं सर्टिफिकेट दिलं जातं आहे. आणि मग त्याच्यावर चौकशी झाली, तिने देखील आपलं पत्र लिहिलं. पण ही सगळी जी बाब आहे ही पाच महिने आधीची आहे. आत्ता जे काही सुसाईड आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे त्यामध्ये एकीकडे बदनेनी केलेली फसवणूक आहे आणि दुसरीकडे त्या सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन जो दुसरा आरोपी आहे त्या आरोपीनेही एक प्रकारे तिची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्या दोघांचं नाव लिहून त्या ठिकाणी या महिलेने ही आत्महत्या केलेली आहे. यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत. पहिलं की गळफास लावून, म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे, गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे. आणि दुसरं, हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत. अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल, पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला I P S अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे.
वडेट्टीवार साहेब देतो तुम्हाला, नाही बोला, देतो.
अध्यक्ष महोदय, या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता, सगळं सर्वश्रुत आहे आणि खरंच एक वेदनादायी घटना ज्या एका महिला डॉक्टरवर ज्या पद्धतीनं सुसाईड झाला. पण यामध्ये एक आहे की जे दोन आरोपी या ठिकाणी अटक झाले, माननीय अध्यक्ष महोदय, खरं तर याचा या प्रकरणामध्ये डिजिटल तांत्रिक आणि फॉरेन्सिक पुरावे हे काही संकलित करण्यात आले आहे का, हे आलं पाहिजेत अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये या दोन व्यतिरिक्त इतर कोण पुन्हा आरोपी आहे त्या संदर्भातली चौकशीच्या दिशेनं चौकशी सुरू आहे का, हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की या सगळ्यामध्ये जे जातोय त्या महिला डॉक्टरला वारंवार जे आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वारंवार तिची ड्युटी लावल्या जात होती ज्या आरोपीला फिट अनफिट दाखवण्यासाठी आणि तिच्यावर दबाव टाकला जात होता, अशा प्रकारची माहिती अनेक वेळा पुढे आलेली आहे की तिच्यावर दबाव टाकून तिला त्या पद्धतीनं अनफिट दाखवण्यासाठी प्रेशर टाकणारे सुद्धा काही महाभाग आहेत, त्या दृष्टीनं सुद्धा चौकशी पुढे जाते आहे का, ही माहिती उपलब्ध करून द्या अध्यक्ष.
माननीय अध्यक्ष महोदय, डिजिटल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हा सगळा त्या ठिकाणी आहे. पूर्ण व्हॉट्सॲपच्या चॅट्स, त्याचा ट्रेल हा सगळा प्राप्त झालेला आहे. सदरू महिला डॉक्टर ही हॉटेलमध्ये त्या आल्या, आपल्या रूममध्ये गेल्या, रूममध्ये जातपर्यंतचे सगळे C C T V footages हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यामुळे तिथे कोण आलाय कोण गेलाय या संदर्भातली माहिती आहे. तिथलं अलीकडच्या काळामध्ये अशा बाबतीत आपण नवीन कायद्याप्रमाणे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करतो, तशा पद्धतीचे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस हे जमा केलेले आहेत. आणि त्याचंही ॲनालिसिस, जसं मी सांगितलं की काही गोष्टींचा ॲनालिसिस ऑलरेडी झालेला आहे, तो आलेला आहे, काही गोष्टींचा ॲनालिसिस होतो आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अशा गुन्ह्यांमध्ये साठ दिवसांमध्ये आपली चार्जशीट दाखल करतो. नव्वद दिवस वेळ असतो पण साठ दिवसात आपण करतो महिलांच्या बाबतीत, तर तीही आपण आता जवळपास अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे ती चार्जशीट देखील दाखल होईल. आणि या व्यतिरिक्त कोणी आहे का हा अँगलच तपासण्याकरता ज्युडिशियल इन्क्वायरी आपण केलेली आहे.
सोळंके साहेब,
अध्यक्ष महोदय, सदरील महिला डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू झाला. ती महिला माझ्या मतदारसंघातली आहे. अत्यंत गरीब कुटुंबातून तिच्या वडिलांनी, आईनी, काकांनी तिला शिकवून डॉक्टर केलं होतं, परंतु प्रशासनाच्या कारभारामुळं म्हणा, इतर काही कारभारामुळं म्हणा, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एक मानवतावादी दृष्टिकोनातून त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या शिक्षणाप्रमाणे अनुकंपा तत्वावरती हे शासन नोकरी देईल देईल का, हाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सदरहू महिलेच्या संदर्भात, त्यांच्या परिवाराच्या संदर्भात सर्वांना संवेदना आहे, शासनही संवेदनशील आहे. आपल्याला माहिती आहे की सदरू महिला या अकरा महिन्याच्या कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी होत्या, त्यामुळे त्याला अनुकंपाचं तत्व लागू होत नाही. तथापि एक संवेदना म्हणून त्या परिवाराला कशी मदत करता येईल, त्यात कायदेशीर काय मार्ग काढता येईल याचा जरूर शासन विचार करेल.
बोला ताई.
नमस्कार. मी एक महिला आणि एक डॉक्टर म्हणून बोलते इथे, जरा भावना सांगते, कारण मी तिच्या यातना, त्या डॉक्टर महिलेच्या यातना समजू शकते. ती जेव्हा साडेचार वर्ष कठोर परिश्रम करून जेव्हा ती पास होते तेव्हा तिच्या खूप आशा असतील जीवनाबद्दल, अपेक्षा असतील आणि तिची भविष्याबद्दल खूप स्वप्न असतील. ती एक प्रामाणिक आणि धाडसी मुलगी होती, म्हणून तिने या भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध तिने एक पोलखोल करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला किंवा तिचा तिला तिथे चिरडण्यात आलं असं मी म्हणेन. आणि त्यासाठी तिला न्याय मिळण्यासाठी ती तिने आणि तिच्या कुटुंबाने काही व्यक्तींची नावं घेतली होती, ज्यांना नंतर काही गोष्टींनी क्लीन चिट देण्यात आली, त्यांचीसुद्धा एस आय टीमध्ये त्यांची चौकशी होणार का, तात्काळ आणि सक्तीने चौकशी होणार का, आणि जे आरोपी, जे अधिकारी आरोपी होती त्यांच्यावर मोकोकाचा कायदा लागणार का आणि त्यांच्यावर कठीण कारवाई होणार का? तसंच पोलीस दलातील जबाबदारी आणि महिला सुरक्षा यासाठी सुधारणा विधेयक या अधिवेशनात येणार का? कारण महिलांसाठी खूप आपल्या सुर असुरक्षितची भावना आहे. देवाभाऊ, मी एवढं एवढं तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की महिलांना पंधराशे रुपये जे लाडके बहिणीची मिळतात त्याच्यापेक्षा सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. तिची आणि तिच्या मुलीबाळींची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलं करणार आहात? आणि त्याच्याबरोबरच ज्या वैद्यकीय आणि अत्यावश्यक अत्यावश्यक सेवातील ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्था तिथे तातडीने उभी करणार का, एवढंच विचारते. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात सगळ्या पद्धतीची चौकशी चाललेली आहे. ज्यांची नावं घेतली गेली त्या सगळ्यांची चौकशी करण्यात आलेली आहे. त्या सगळ्या ज्या ज्या प्रकारचे एव्हिडन्सेस सापडले, काही लोकांनी दुर्दैवाने याला राजकीय रंग देण्याचाही प्रयत्न केला, ते दुर्दैवी होतं. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणायचं आणि कोणाला तरी स्केपगोट करायचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे. पण त्याही संदर्भात अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं ही सगळी चौकशी झालेली आहे.
जेवढे पुरावे आहेत त्या पुराव्याचा दुरान्वयानेही ज्यांच्याशी संबंध आलाय अशांचीही चौकशी झाली आहे. त्यामुळे कुठेही कोणाला सोडण्याचं कारणच याच्यामध्ये नाही, सगळ्यांची चौकशी या ठिकाणी होईल. दुसरं मला असं वाटतं की सातत्याने सगळ्या गोष्टी लाडक्या बहिणींशी जोडायच्या आणि लाडक्या बहीण योजनेशी जोडायच्या ही पण पद्धत काही फार चांगली आहे असं मला वाटत नाही. खरं आहे की बहिणींची सुरक्षितता आपला महत्त्वाचा विषयच आहे आणि ते करणं आपले गरजेचं आहे. पण याचा अर्थ लाडकी बहीण योजना काहीतरी चुकीची आहे आणि लाडकी बहीण योजना नका देऊ पण हे द्या, अशा दोन गोष्टीचं कंपॅरिझन करू नका. या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींनी योजना स्वीकारलेली आहे, ती त्यांच्या जवळची योजना आहे, त्यामुळे ती योजनाही ठेवू आणि महिला सुरक्षिततेकरताही जास्तीत जास्त प्रयत्न हे आपण या ठिकाणी निश्चितपणे करू, हेही मी ताईंना सांगतो. आणि त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तोही महत्त्वाचा आहे की ज्या अशा प्रकारे नोकरी करतात, व्यवसाय करतात किंवा ड्युटी करतात अशा महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आपल्याला अधिक सजग व्हायची आवश्यकता आहे. तर मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आता जे नवीन केंद्र सरकारने तीन कायदे तयार केलेले आहेत, या कायद्यांमध्ये याचं विशेष लक्ष देऊन अशा पद्धतीचे जे काही ऑफेन्सेस आहेत किंवा अशा पद्धतीचा ज्या अडचणींना महिलांना सामोरं जावं लागतं त्याबद्दलची शिक्षा देखील आता कडक करण्यात आली आहे.
तेरा मिनिटं झाली आहेत आपण या प्रश्नावरती बोलतोय. पुढे जाऊया आता, पुढे जाऊया. तुमच्या तिघांच्याही वतीने सुनील प्रभूंना शेवटची संधी.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ज्या प्रश्नावरती आपण बोलतोय महिलांवरती होणारे अत्याचार, त्यानुसार मी काल आपल्याला एक पत्र दिलंय आणि पुणे येथे कोरेगाव अक्षय स्मृतीमध्ये राहणारी सिद्धी गंधारे नावाची सातारची मुलगी ही I S कॉलेजमध्ये ब्युटिशियनचा कोर्स करत होती, पी जीमध्ये राहत होती आणि तिने आत्महत्या केली असं पोलिसांनी लिहिलं, पण त्यांच्या कुटुंबियांचा संशय आहे की हिला त्या पद्धतीने मारलं गेलं आहे, याच्या पाठीमागे कोणातरी षडयंत्र आहे आणि म्हणून तिची एस आय टी चौकशी व्हावी म्हणून मी काल आपल्याला पत्र दिलं.
तिघांच्या वतीने त्यांना सांगा, ते बोलतील.
यावरती कारवाई होणार काय हे मी आपल्याला विचारू इच्छितो.
माजी सदस्यांना विनंती आहे की मिळणारं उत्तर, देणारं उत्तर नीट ऐकून घ्या. तेच प्रश्न रिपीट होत आहेत, त्यावरती पहिली उत्तर दिलेलं आहे.
सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी या प्रश्नापेक्षा वेगळा प्रश्न विचारला, पण तोही महत्त्वाचा आहे. निश्चित त्याची सखोल चौकशी केली जाईल.
पुढे जाऊया. नानाभाऊ आता.
आहे अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणालेत की याच्यावर सगळं राजकारण होतंय आणि राजकारण लोक करतात आहेत, कोणालाही या प्रश्नावर राजकारण करायचं कारण नाही. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये या मुलीच्या आईवडिलांनी रिपोर्ट टाकलेली होती आणि तिचं डायरेक्ट एलिगेशन जे संबंधित जे राजकीय लोक होते त्यांच्याबद्दलचं होतं आणि मग तो मुद्दा हा सार्वजनिक झाला आणि त्यावेळेस प्रतिक्रिया सगळ्यांनी दिल्यात. अध्यक्ष महाराज, हे एकच डॉक्टर प्रकरण, मी नाव घेत नाही त्यांचं, डॉक्टरचं जे प्रकरण झालं, अध्यक्ष महाराज स्वारगेटचं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होतात आहे.
मी तुम्ही लाडक्या बहिणीचं कोणालाच विरोध नाही आहे, तुम्ही योजना चालवता त्याचाही काही विरोध नाही, फक्त लाडक्या बहिणीचं खापर तुम्ही या योजनेला आम्ही देऊ शकत नाही, कारण की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे दिलेले आहेत, तुमचे मंत्रीच सांगतात, काय आम्ही नाही म्हणत. त्यामुळे तसं फोडू नका त्यांच्यावर. काही सगळ्या योजना निराधारचे पैसे सुद्धा तुम्ही देत नाही आणि सांगतात की लाडक्या बहिणीमुळे देत नाही, त्यामुळे तसं खापर फोडू नका लाडक्या बहिणीवर, हे एवढंच आमचा आक्षेप आहे त्याच्यामध्ये.
ठीक.
पण मी आपल्याला या निमित्ताने एवढं सांगतो की ही जी घटना आहे ही सातत्यानं महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या घटना होतात आहेत, हे तुम्हालाही नाकारता येत नाही आणि आम्हालाही नाकारता येणार नाही. या सगळ्या घटनेला ब्रेक लावण्यासाठी मागच्या काळात तुम्ही विरोधी पक्षात होता तर आम्ही सत्तेत होतो, त्यावेळेस आम्ही शक्ती कायदा आणला. माननीय राष्ट्रपती राष्ट्रपती महोदयाकडे तो शक्ती कायदा आम्ही मान्यतेसाठी पाठवला. तुमचं सरकार आलं, त्या शक्ती कायद्याचं काय? या अशा गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी सरकारची कडक भूमिका काय राहणार आहे? कारण की हे चाललेलं सिरियल आहे, हे थांबेल केव्हा हा प्रश्न आमचा आहे.
नाना भाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो, कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे के वाय सी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे दहा टक्के लोक आहेत की ज्यांचे के वाय सी अद्यापही झालेले नाहीत, जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते के वाय सी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे एक तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील आणि म्हणून हा सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न.